धनगर समाजाला आरक्षण द्यावे या मागणीसाठी सातारा येथे भव्य मोर्चा काढण्यात आलेला होता. या मोर्चामध्ये धनगर समाजातील युवक, युवती व आबालवृद्ध सामील झाले होते. भव्य मोर्चामध्ये सरकारच्या विरोधात घोषणा देत धनगर समाजाला एस टी प्रभागातून आरक्षण मिळावे आणि एस टी कॅटेगरीमधून त्यांना सर्व लाभ मिळावेत अशी मागणी करण्यात आली. तर यावेळेला सातारचे आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी या आंदोलनाला पाठिंबा देऊन आपणच याबाबत आरक्षण मिळण्यासाठी धनगर समाजाला साथ देऊ आणि त्यांच्यासाठी प्रयत्न करू असे आवाहन यावेळेला आमदार शिवेंद्र सिंह राजे भोसले यांनी केलेलं आहे.
सातारा जिल्ह्यातल्या जावली तालुक्याच्या वतीनं सकल धनगर समाजाचा हा भव्यदिव्य आज मोर्चा या मेढ्यामधून तहसीलदार कार्यालयावरती जाणार आहे. धनगर समाजाला एस टीच्या आरक्षणाची फक्त अंमलबजावणीचं कामकाज देशामधल्या सगळ्या राज्यांनी केंद्राला शिफारस केली, गोवानं केलं, कर्नाटकनं केलं, पण महाराष्ट्र सरकारनं काय आज ताग्यात गेली पंच्याहत्तर वर्ष झाली केंद्राकडे काही शिफारस केली नाही. पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एस टीचं आरक्षण देतो म्हणणारे राजकीय नेते मंडळांनी तीस नावाची कमिटी आमच्या मानगुटीवर ठेवली, त्याच्यामध्ये आठ नऊ वर्ष घालवले. त्याच्यानंतर आत्ता परवा मुख्यमंत्र्यांनी दुसरी कमिटी नेमली, त्याच्यामध्ये आता एक दोन महिन्याचा कालावधी जाणार आहे. आणि ही जर एक कालावधी जात असेल, येणारं दोन हजार चोवीसचं इलेक्शन ह्या तोंडावरती आलेलं आहे, त्याच्या आत आम्हाला धनगर समाजाला एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणीचे दाखले केंद्राकडून आम्हाला मिळवून दिले गेले पाहिजेत, ही सकल धनगर समाजाची मागणी आहे.
धनगर समाजाच्या वतीनं भव्य असा मोर्चा काढण्यात आला होता आणि धनगर समाजाच्या काही प्रमुख मागण्या आहेत की एस टीचं प्रमाणपत्र हे धनगर समाजाला मिळालं पाहिजे, वाड्या वस्त्यात रस्ते पाणी पोचलं पाहिजे आणि आज आजपर्यंत पंच्याहत्तर वर्षे होऊन सुद्धा आज आमचं हक्काचं एस टीचं आरक्षण आहे. एस टीत आरक्षण असून सुद्धा स- येणाऱ्या प्रत्येक सरकारने आमची दिशाभूल केली. सत्तेत येणारं सरकार म्हणतं आम्ही तुम्हाला धनगरांना आरक्षण देणार आहोत आणि तेच विरोधा ते देत नाहीत आणि विरोधी सरकार परत हातात काठी आणि घोंगडं घेऊन परत विरोधात असणारे तयार होतात की आम्ही धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. असं आजपर्यंत या सर्व शासनाने राज्यकर्त्यांनी आमचा धनगर समाजाचा वापरच करून घेतला आहे आणि हे पाहत असताना आमच्या धनगर समाजाला कुठल्याही नागरी सुविधा सुद्धा आजपर्यंत पोहोचल्या नाही. आजच्या मेळाव्याला सुद्धा माझ्या माता बहिणी धनगर समाज सकाळी पाच वाजल्यापासून पायी चालत दोन दोन तास तीन तीन तास येऊन त्यांना पुढे गाड्या पकडून मेळ्यापर्यंत आलेल्या आहे. आणि आज असं असताना सुद्धा प्रत्येक समाज आमच्या धनगर प्रत्येक राजकीय मंडळी धनगर समाजाला फसवते की तुम्हाला असं आरक्षण देऊ, तसं आरक्षण देऊ, ती समिती स्थापन करू. आज ती समिती स्थापन केलेली असताना ती सुद्धा आमच्या दऱ्याखोऱ्यात जिथं धनगर समाज अडचणीत राहतो तिथं ती पोचला पोचायला पाहिजे होती, पण ती ती तिथं न पोचता ती कुठंतरी शेजारात फिरवून कुठेतरी चुकीचा अहवाल सादर केला आहे त्यांनी. तर आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत, तेही आमच्या जावली तालुक्यातले आहेत. त्यांना आमची विनंती असेल की जे आता तीचा अहवाल किंवा ती समिती आपण न घेऊन जाता आपण स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, लोकनेते उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब असतील, अशा तुमच्या टीमला आपण घेऊन जाऊन दरेगावात आपण भरपूर मिटिंग करता, तशीच एकदा मिटिंगसाठी त्यांना घेऊन जाऊन आपण दरेगावा दरे मुरा, आहिर मुरा किंवा ढेन किंवा कुसुंबी, कांदाटी खोरं, सापोळा खोरं या ठिकाणी आपण जाऊन खरी धनगर समाजाची काय वस्तुस्थिती आहे, कशा कशा पद्धतीत ते जगतायत याची आपण पाहणी करावी. आणि ज्या वेळेला तुम्ही पाहणी कराल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की धनगर समाज कसा जगतोय, कसा राहतोय आणि खरा आदिवासी कोण आहे हे तुमच्या लक्षात येईल. तर समस्त माझ्या धनगर समाजाच्या वतीनं मी आज विनंती करतो मुख्यमंत्री साहेबांना की आपण एकदा त्या ठिकाणी जावं आणि पाहणी करावी, आणि पाहणी कराल तर तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्ही शब्द पाळणारे मुख्यमंत्री आहात. पण तुम्हाला विनंती करतो, तुम्हाला लांब जायची गरज नाही. तुमचं दरेगाव आहे, त्या दरेगावच्या दरे मुऱ्यावर एकदा तुम्ही जा, तुमच्या लक्षात येईल की धनगर समाज कसा राहतो. कारण तुम्ही ज्या वेळेला तुमचा सत्कार आम्ही धनगर समाजाने बांद्रा येथे केला होता तेव्हाच तुम्ही सांगितलं होतं की माझा धनगर समाज हा.